पूर्ण दिवस जातो पण काम काही संपत नाही. दिवस उजाडल्यापासून कामाची सुरुवात होते, दिवस मावळतो तरीही काम संपतच नाही, असं आपल्या मैत्रिणीला, आईला, बहिणीला आणि असंही म्हणत असतो. आणि ज्या स्त्रिया स्वतःसाठी वेळ काढतात आणि त्या पलीकडेही काहीतरी करतात, त्यांच्याकडे भरपूर अशा मेड्स असतील किंवा मग त्या कशा मॅनेज करतात, कशा स्वतःसाठी वेळ काढतात याचा आपण कौतुक करत असतो. पण आपणही थोडाफार प्लॅनिंग केली तर बऱ्याचशा गोष्टींसाठी वेळ काढू शकतो. हॅलो, नमस्कार, मी अनिता आणि पुन्हा एकदा Anu's cornerमध्ये सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. तर आपण स्त्रिया आपल्या डेली रुटीनमध्ये आयुष्यात काय चुकीच्या गोष्टी करतो किंवा आपल्याला काय इम्प्रूव्हमेंट करायची आहे हे मी थोडक्यात तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. आपण नेहमी ऐकत असतो टाईम is मनी. आपण पैशाला किंमत देतोच, पण खरंच आपण वेळेला किंमत देतो का? तेवढंच इम्पॉर्टंट देतो का? नक्की एकदा विचार करा. देत असाल तर खूपच चांगलं, पण टाईम मॅनेजमेंट हा सगळ्यात मोठा पॉईंट आहे. कारण टाईम मॅनेजमेंट आपला व्यवस्थित असेल ना तर आपल्याला आपल्यासाठी आणि इतर बऱ्याच अशा गोष्टींसाठी वेळ मिळू शकतो. सगळ्यात पहिलं म्हणजे पॉईंट नोट डाऊन करणे. आता गृहिणी आहे, कशाला तिला डायरी, पेन आणि नोट डाऊन करायची काय गरज आहे असा विचार बाकीचे करत असतील, पण करू द्या. आपल्याला आपल्यासाठी काय इम्पॉर्टंट आहे, आपल्यासाठी काय इम्पॉर्टंट गोष्टी आहेत, आपल्याला काय अचीव करायचं आहे किंवा कुठला असा इम्पॉर्टंट काम आहे, कुठली अशी इम्पॉर्टंट गोष्ट आहे जी आपल्याला आजच्या आज किंवा या वीकमध्ये किंवा या महिन्यामध्ये आपल्याला करायची आहे, ती जर आपण लिहून ठेवली, आपल्याला ती गोष्ट लक्षात राहते आणि त्यासाठी वेळ काढून ती आपण कंप्लीट करतो. हाऊसवाईफ म्हणजे काय असतं? नेहमी आपल्याला का गृहीत धरलं जातं? कारण हाऊसवाईफ म्हणजे नेहमी घरी असते, कधीही कुठलंही काम केलं तरी तिला चालतं, असं आपल्याला बरेचदा टोमणे मारले जातात. पण ते आपल्या अत्यंत चुकीची गोष्ट आहे आणि यासाठी कारणीभूत बऱ्याचशा स्त्रियाही आहेत. कारण खरंच आपण जे मेन काम आहे म्हणजे स्वयंपाक, टिफिन बनवून झाला की आपलं जे आपण काम पटापट होऊ शकतो त्या गोष्टींसाठी सुद्धा पूर्ण दिवस लावतो. म्हणून आपल्याला सारखं ऐकलं जातं की तुझ्याकडे पूर्ण दिवस असतो, तू कुठलंही काम कधीही पूर्ण करू शकतेस. पण असं मुळातच नसतं. कारण आपल्याला सकाळची जी कामाची सुरुवात होते तीही आपण आपल्या वेळेनुसार करत असतो. म्हणजे सकाळचा चहा, नाश्ता, टिफिन, मुलांना शाळेत पाठवणे, त्यांना घेऊन येणं, लंच, डिनर, बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला अगदी वेळेवर करायला लागतात. पण या व्यतिरिक्तही ना आपल्याला गृहिणींना किंवा आपल्या स्त्रियांनाही बरीच अशी कामं असतात. जसं सकाळचं टाईम, मॉर्निंग टाईम, त्याचं जर व्यवस्थित प्लॅनिंग केलं, व्यवस्थित टाईम मॅनेजमेंट केलं तर आपल्याकडे भरपूर असा वेळ असतो. आणि वेळेवर काम नाही झालं ना तर बराच असा स्ट्रेस येतो. त्यामुळे प्रॉपर जर टाईम मॅनेजमेंट तुम्ही केलं, रोजची अशी ठराविक वेळ तुम्ही स्वतःला दिली की या वेळेत मला हे काम कंप्लीट करायचं आहे, तर नक्कीच तुमचं काम कंप्लीट होईल आणि तुम्हाला स्वतःसाठी वेळ मिळेल. कारण आजकाल आपण नेहमी ऐकत असतो, स्वतःला वेळ द्या, स्वतःसाठी काहीतरी करा, पण खरंच याबद्दल विचार करण्याची गरज आहे. आणि आपल्याला स्वतःसाठी वेळ का मिळत नाही आहे, कुठे आपला वेळ वाया जातो याचा ॲनालिसिस करणं खूप महत्त्वाचं असतं. आपलं जर आपण काम व्यवस्थित केलं, आपण सॅटिस्फाईड असलो तर आपल्याला स्वतःसाठी वेळ मिळतोच आणि जर वेळ मिळाला तर तो आपण चांगल्या कामासाठी उपयोगी लावणारच ना. आपल्याकडे 24 तास असतात, पण या 24 तासामधले प्रोडक्टिव्ह तास किती असतात याचं ॲनालिसिस करा. किती तास तुम्ही वाया घालवता आणि काम करण्यामध्ये किती वेळ घालवता आणि उगाचच ज्या गोष्टी कामाच्या नाही आहेत त्या गोष्टींमध्ये आपला किती वेळ जातो. मग अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. आपलं जे एक रोजचं रुटीन आहे, म्हणजे सकाळची सुरुवात होते तेव्हा आपली जी एनर्जी असते, एनर्जी लेवल असते ना, ती अगदी हाय असते. तेव्हा आपल्या घरातील कामही खूप जास्त असतात. त्यामुळे प्रॉपर टाईम मॅनेजमेंट करा. स्वयंपाकाची वेळ, इतर कामांची वेळ, त्याच्या सगळ्या वेळा डिसाईड करा. कारण आपली एनर्जी हाय असल्यामुळं त्यावेळी पटापट कामं करू शकतो आणि स्वतःसाठी वेळ द्यायला विसरू नका. कारण सकाळची 20 मिनटं, अर्धा तास, मॅक्झिमम 1 तास तुम्ही स्वतःला देऊ शकता जर प्रॉपर टाईम मॅनेजमेंट तुम्ही केलं तर. आणि सकाळची एनर्जी हाय असते, त्यानंतर दुपारची वेळ अशी येते की आपली बॉडी थोडी लो फील करते आणि थोडा रेस्टची त्याला गरज असते. त्यामुळे दुपारची रेस्ट घेणंही गरजेचं आहे. आता रेस्ट घेणं म्हणजे आपला वेळ वाया जातोय असं अजिबात नाही आहे. बऱ्याचशा स्त्रियांना झोपायची सवय नसते. तुम्ही झोपू नका, पण थोडा वेळ रेस्ट घ्या, थोडे डोळे बंद करा, थोडा आराम करा. म्हणजे आपली जी एनर्जी आहे ती अगेन हाय होते आणि आपण दुसरं काम करायलाच रेडी होतो. जर तुम्ही कंटिन्यू कामच करत राहिले, ती कामे तेही आपल्यासाठी चांगलं नाही आहे. कारण फिजिकल वर्क कंटिन्यू करणं म्हणजे काहीतरी एकतर दुखतं किंवा मग नाही नसतं तेवढं ते चांगलं. माझ्या बऱ्याचशा मैत्रिणींना मला काय म्हणायचं आहे हे त्या समजून घेतीलच. थोडासा आराम करा किंवा अशी कामं करा जी तुम्ही बसल्या बसल्या करू शकता. त्यानंतर संध्याकाळची वेळ येते जेव्हा आपली एनर्जी परत हाय होते आणि परत आपली कामं वाढतात. त्यामुळे जे जे टाईम मॅनेजमेंट आहे किंवा ज्या आपल्या वेळा आहेत या दिवसाच्या त्या अशाच दिल्या आहेत, त्यावेळी आपली एनर्जी लेवलही हाय असते आणि त्यावेळी आपली कामंही भरपूर असतात. त्यानंतर नाईट टाईम म्हणजे रेस्ट टाईम, ज्यावेळी आपण आराम करतोच ना, रात्रीच्या वेळी आपण काम करतो का, तो कसा आपण ठराविक वेळ आपल्या आरामासाठी दिलेला आहे. मग या दिवसभरातही आपण जर पहिले काम, त्यानंतर रेस्ट, त्यानंतर परत काम, असं आपल्यालाच आपली वेळ व्यवस्थित डिवाईड करून सांगितली की या वेळेत मला हे करायचं आहे, तर नक्कीच तुम्हाला वेळ मिळेल. बऱ्याचशा स्त्रियांना बरंच काही करायचं असतं, पण घर, फॅमिली, मुलं यामुळे त्या करू शकत नाही. आणि काही स्त्रियांना या सगळ्या गोष्टीतून वेळ मिळत असला तरी त्यांना या गोष्टीमध्ये काहीच इच्छा नसते आणि वेळ गेली की मग आपल्याला कळतं, कारण आपलं वय वाढत असतं. आपली मुलं थोडी मोठी झाली की त्यानंतर आपल्याला थोडा वेळ मिळतो, मुलं शाळेत जायला लागतात, आपली कामं पटापट होतात, नंतरच आपल्याला ही कामं करायला किंवा आपली हॉबी काय आहे यासाठी वेळ मिळतो. शिकायला वयाचं बंधन नाही किंवा मर्यादा नाही, त्यामुळे आपल्याला जेव्हा वेळ मिळतो, कारण आफ्टर मॅरेज, आफ्टर चाइल्ड, ज्यामुळे आपण आपला जॉब स्विच करतो, या गोष्टींमुळे आपल्याला बंधन येतो आणि आपण करू शकत नाही. पण आपली मुले थोडी मोठी झाली, शाळेत जायला लागली, तेव्हा आपण हे सगळं परत करू शकतो. फक्त पैसाच कमवायचा आहे म्हणून मी सांगत नाही आहे, पण आपण आपली हॉबी जोपासली ना, आपण स्वतःसाठी थोडा वेळ काढला ना की आणि काही प्रोडक्टिव्ह काम केलं ना, तरीही आपण खूप खुश होतो आणि आपल्याला त्याचा स्ट्रेस येत नाही, कारण आपण स्वतःसाठी काहीतरी करत असतो. आणि जेव्हा स्वतःसाठी आपण काहीतरी करत असतो ना, त्याचा आनंदच वेगळा असतो. इतरांसाठी, नवऱ्यासाठी, मुलांसाठी, फॅमिलीसाठी करतानाही आनंद मिळतोच, पण कधी कधी त्या गोष्टींचा स्ट्रेसही वाढतो. पण तीच गोष्ट आपण स्वतःसाठी करतो, त्याचा आनंद बघा तुम्ही खूपच वेगळा असतो. त्यामुळे तर प्रिपरेशन करणं खूप महत्त्वाचं असतं. आधीच आपण आठवड्यासाठी काय काय लागणार आहे याचं प्रिपरेशन करून ठेवलं, आपलं किचनमधलं काम लवकर आवरेल आणि आपल्याला स्वतःसाठी वेळ देता येईल.
तर आता संध्याकाळ झाली आहे आणि थोडं झोपली होती मी, आता उठली आहे. आता संध्याकाळचे वाजले 6 आणि आता आहे ना दुपारी सगळे मी क्लीन केलं होतं, ही रॅक वगैरे क्लीन केली होती. तर आज सगळे क्लीन करून घेतली, भिंत पण पुसून घेतली आहे. तर आता हे सगळं आवरते मी आणि नंतर जेवण घालणार आहे. आता एक साईडला चहा पण ठेवला आहे, तर एक साईडला चहा उकळतोय आणि हे सगळं आवरावर करते आधी, नंतर मग. तर आता आहे ना, आता सगळं लावून झालं आहे माझं. तर आता जेवणाची सुरुवात. आज मी बनवणार आहे dal dhokali किंवा त्यालाच डाळ फळ किंवा काय बोलतात त्याला, वरणफळ असंही बोलतात त्याला काही ठिकाणी. आता वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं बोलतात. तर आज भाजी चपाती खायला कंटाळा आला आहे, त्याच्यामुळं आज मी एकच dal dhokali बनवते. तर आंबट गोड तिखट अशी dal dhokali बनवणार आहे आज. तर चल आता सुरुवात करते जेवणाला मी. तर त्यासाठी आहे ना मी ही डाळ घेतली, तुरीची डाळ घेतली आहे अर्धा कप. तर ती आता मी पहिले शिजून घेते. जसं आपण वरणाला नॉर्मल, जसं आपण वरणाला नॉर्मल शिजून घेतो ना, तशी डाळ आधी शिजून घेते मी आणि त्याच्यानंतर मग दाखवते काय करायचं. तर आता ढोकळी बनवण्यासाठी मी पीठ घेतलं आहे, गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर ते याच्यामध्ये मी आता दोन, तर हे 1.5 वाटी पीठ आहे, 1.5 वाटीपेक्षा थोडंसं जास्त आहे. आणि आता याच्यामध्ये मी मसाले घालते, त्याच्यामध्ये घालते लाल तिखट. तर आता कणिक मळून घेते ढोकळीसाठी. तर याच्यात 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे मी. याच्यामध्ये लाल तिखट टाकलं आहे अर्धा चमच, त्याच्यानंतर टाकलं आहे हळद, त्यानंतर धणापूड टाकले आणि मीठ टाकले. तर हे आता मी मळून घेते व्यवस्थित. आणि जसं नॉर्मल चपातीसाठी मळतो तसंच मळायचं, जास्त पातळ नाही करायचं. नॉर्मल जसं मळतो तसंच घट्ट मळायचं थोडंसं. तर ते मळून घेते. तर याच्यामध्ये आता त्या पिठात तेल टाकते थोडासा आणि आता पाणी टाकून मळून घेते. तर आता पीठ तर मळून झालं आहे. नॉर्मल जसं आपण चपातीला मळतो ना तसंच मळायचं, जास्त पातळ नाही मळायचं. तर आता पीठ तर मळून झाले. आता हे ठेवते साईडला, मी थोडा वेळ रेस्ट देते 10-15 मिनटं आणि आता बाकीची तयारी करते मी. तर आता डाळ शिजली आहे आणि आता ही डाळ आहे ना या मोठ्या भांड्यात ओतून घेते. आता या डाळीमध्ये ना मी 2 ग्लास पाणी टाकते आणि आता याच्यामध्ये घालते मसाले. 1 चमचा लाल तिखट टाकते, हळद टाकते अर्धा चमच, धणा जिरा पूड टाकते, थोडंसं हिंग टाकते. हिंग फोडणीत पण टाकायचं. तर याच्यामध्ये ना हे शेंगदाणे घेतलेत ते टाकते, टोमॅटो घेतला आहे, मिरच्या 2 घेतल्या आहेत आणि कढीपत्ता. हे व्यवस्थित असं फेटून घेते मी, मिक्स होईल असं. डाळ अशी पूर्ण उकली पाहिजे, मिक्स आली पाहिजे अशी प्रकारे मी हे मिक्स करून घेते. आता हे झालं मिक्स करून. आता याच्यामध्ये ना मी सांबार पावडर टाकते 1 चमच, आणि परत थोडं मिक्स करून घेते आणि हे उकळत ठेवते. तर आता डाळ हे उकळत ठेवले इकडे आणि आता डाळ उकळते तोपर्यंत आपण ढोकळी बनवून घेऊ. तर आपण जे पीठ आपण जे मळून ठेवलं होतं तर त्याच्या गोळ्या बनवते. आता हे आपण लाटून घेऊया. आता हे नॉर्मल आपण चपाती लाटतो तशी पीठ लावते याला गोळ्याला आणि लाटून घेते. एकदम पातळ नाही लाटायचं नाही, एकदम जाड पण नाही, नॉर्मल साईजची लाटून घेते. ही बघा एवढीशी जाड लाटून घेतली थोडीफार. आता हे हिला मी कट करते. त्या सुरीने तुम्हाला जसा आकार पाहिजे तसा कट करून घेते.
आता हे साईडला काढून ठेवते मी आणि बाकीच्या पण तशाच डाळीला तर मस्त अशी उकळी आली आहे. आता आपण जी ढोकळी बनवून घेतली ती आता उकळत्या डाळीमध्ये एक एक सोडून घेते मी. आता ढोकळी तर टाकली आहे मी. आता याच्यामध्ये टाकते चवीपुरतं मीठ. आणि एक चिंच गुळाचं पाणी केलं मी, ते टाकते. आता हे एकदा व्यवस्थित असं थोडं हलवून घेते. त्याच्यावर झाकण ठेवते आणि 5 मिनटं अशी शिजवून घेते. आता डाळ तर शिजते आहे ढोकळी टाकून. आता तोपर्यंत आपण तडक्याची तयारी करून घेऊ. पॅन गरम करते, मध्ये घालते तेल. आता तेल गरम झालं आहे. आता याच्यामध्ये फोडणीसाठी घेतले मी राई, जिरा, हिंग, मेथी आणि लाल मिरची, तर ते टाकते. आता याच्यामध्ये टाकते कढीपत्ता आणि लसूण. आता ही फोडणी आपण याच्यात घालणार आहोत. त्याला आता एकदा मी हलवून घेते आणि याच्यामध्ये आता मी फोडणी ओतणार आहे. आता 2 मिनटं वाफ काढते. आता याला 2 मिनटं वाफ काढते, कोथिंबीर टाकते आणि आपली dal dhokali रेडी आहे खाण्यासाठी. तर आता ही झाली का आम्ही जेवण घेतोय, तर जेवल्यानंतर भेटते मी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि आत्तापर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल तर please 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 like, share आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.